नमस्कार, मी सुधाकर कवडे आणि आपण पाहत आहात परफेक्ट न्यूज. पंढरपूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या राजकीय घडामोडीनं प्रचंड वेग घेतला आहे. अर्ज माघार घेण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सगळ्याच राजकीय नेत्यांचं लक्ष लागून राहिलेल्या गोपाळपुर जिल्हा परिषदेमध्ये भगीरथ भालके यांच्या भावजई असणाऱ्या रुपाली व्यंकटराव भालके यांनी आपली उमेदवारी अर्ज उमेदवारी पाठीमागे घेतली आहे. अर्थातच ही निवडणूक दुर्गा गोपाळकृष्ण अंकुशराव यांच्यामध्ये आणि रुपाली भालके यांच्यामध्ये होईल अशा प्रकारचं चित्र संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये तयार झालेलं होतं. मात्र ऐन वेळेला आज सकाळपासून राजकीय हालचालींना वेग येत दुपारी अखेर रुपाली भालके यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेतला आहे. त्यामुळं या राजकारणामध्ये नव्यानं एक नवा ट्विस्ट तयार झालेला आहे. पंढरपूर तालुक्यामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये नऊ वर्षापूर्वी झालेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये दुर्गा अंकुशराव यांचे पती गोपाळकृष्ण अंकुशराव उर्फ सर्जी यांनी आपली उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर ती एकट्याची ठेवून निवडणूक बिनविरोध करण्यामध्ये यश मिळवलेलं होतं. सोलापूर जिल्ह्यामधले एकमेव बिनविरोध सदस्य गोपाळराव अंकुशराव हे होते. आजही त्याच मार्गाने प्रयत्न करून ही निवडणूक बिनविरोध करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीचा सुरू आहे का, अशा प्रकारचा एक नवा ट्विस्ट या राजकीय घडामोडीमध्ये दिसून येतोय. या निवडणुकीमध्ये गोपाळपूर गटामधून पवन महाडिक यांच्या पत्नीचा देखील अर्ज आहे, तर हनुमंत पवार यांच्या पत्नीचा देखील या निवडणुकीमध्ये अर्ज असल्यामुळं या दोघांचं तगडं आव्हान दुर्गा अंकुशराव यांच्या समोर निर्माण न झाल्यास त्यांनीही ऐन वेळेला जर उमेरी उमेदवारी पाठीमागे घेतली तर दुर्गा अंकुशराव या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार बिनविरोध होऊ शकतात. येत्या दोन दिवसामध्ये घडणाऱ्या राजकीय घडामोडीवरतीच हा निर्णय अवलंबून राहणार आहे. आणखी उमेदवारी माघारी घेण्यासाठी दोन दिवसाचा अवधी आहे. त्यामध्ये या दोन दिवसात भारतीय जनता पार्टीकडून समोरच्या दोन्ही उमेदवारांचं अर्ज मागे घेण्यासाठी कितपत प्रयत्न केले जाणार, त्याला यश येणार का, हे पाहण्यासाठी पाहत रहा परफेक्ट न्यूज. धन्यवाद.